आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, भारतातील कोणते राज्य दिवाळी साजरी करत नाही? A Madhya Pradesh, B Karnataka, C Assam, D Kerala. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक डी केरळ. पुढचा प्रश्न आहे, सूर्य कशापासून बनलेला आहे? ए गॅस, बी पाणी, सी दगड, डी धूळ. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक ए गॅस. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याचे दात सतत वाढत असतात? ए हत्ती, बी उंदीर, सी मगर, डी जिराफ. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक बी उंदीर. पुढचा प्रश्न आहे, राहुल गांधी यांचा जन्म कोणत्या राज्यात झाला होता? A Maharashtra, B Delhi, C Gujarat, D Karnataka. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी दिल्ली. पुढचा प्रश्न आहे, जास्त मीठ खाल्ल्यास कोणता आजार होतो? ए मुतखडा, बी मूळव्याध, सी हृदयरोग, डी किडनी स्टोन. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी हृदयरोग. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, कोणता पक्षी हात लावताच मरून जातो? ए टिटोनी, बी कबूतर, सी कोकिळा, डी रेड चिमणी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए टिटोनी. पुढचा प्रश्न आहे, काळी नदी कोणत्या नदीला म्हटले जाते? A Ganga, B Yamuna, C Sharda, D Brahmaputra. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी शारदा. पुढचा प्रश्न आहे, कोंबडा कोणत्या देशाचा राष्ट्रीय पक्षी आहे? A Bharat, B Nepal, C Sri Lanka, D England. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी श्रीलंका. पुढचा प्रश्न आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी कोणत्या जातीचे आहेत? ए चांभार, बी ब्राह्मण, सी तेली, डी बनिया.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी तेली. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, सापाचे विष कोणत्या रंगाचे असते? ए लाल, बी पिवळे, सी हिरवे, डी पांढरे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पिवळे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण मित्रांनो अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. महत्त्वपूर्ण general knowledge आणि प्रश्न उत्तरे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.